राज्यातील महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेत आता बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. अमरावती जिल्ह्यातील 10,000 लाडक्या बहिणी यामध्ये आता अपात्र झाल्या. या अपात्र 10,000 लाडक्या बहिणींना फेब्रुवारीपासूनचा हप्ता मिळणं बंद होणार आहे. जिल्ह्यातील 20 महिलांनी स्वतःहून या योजनेतून माघार घेतली आहे. जिल्ह्यातील 6,98,000 महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी मात्र पात्र ठरलेल्या आहेत.
लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आजच फेब्रुवारीचा 1500 रुपयांचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अर्थ विभागाकडून महिला आणि बाल विकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलाय आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र फेब्रुवारी महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या घटणार आहे.
3490 कोटी रुपये वर्ग केले. आज बहुतांश महिलांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. नव्या निकषांनुसार लाडक्या बहिणींची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींची संख्या 9 लाखांनी कमी होण्याचा अंदाज आहे. राजू सोनावणे आपल्याला अधिक अपडेट देतील या सगळ्या संदर्भात. राजू, फेब्रुवारीचा हप्ता देण्यासाठी सरकारनं कशी योजना केलेली आहे पैशांची आणि 9 लाख लाडक्या बहिणी जर यातून वगळल्या जाणार असतील तर त्याचं नियोजन कसं होणार आहे?
प्रज्ञा, आपण पाहतोय की फेब्रुवारीचा हप्ता देण्यासाठी जे आहे ते आजपासून सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यासाठी वित्त विभागाकडनं 3490 कोटी जे आहे ते महिला व बालविकास विभागाला वर्ग केलेला आहे. हा महिना संपायला अवघे 2 दिवस म्हणजे आज आणि उद्याच दिवस बाकी आहे, त्यामुळे आजपासून याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जवळपास आपण पाहतोय की हे सगळं हप्ता वाटप होत असताना काही अनेक महिला ज्या आहेत त्या अपात्र होण्याच्या दाट शक्यता आहे, कारण नवीन काही निकष आहे त्यामध्ये 65 वर्षावरील महिलांना हप्ता मिळणार नाहीये. त्याच्यानंतर आपण पाहतोय की ज्यांच्या घरी वाहनं आहेत त्या जवळपास 2.5 लाख महिला आहेत, इतर योजनांचा लाभ घेत आहेत त्या महिलांना सुद्धा यातून एकतर रक्कम कमी केली जाईल किंवा त्यांना वगळलं जाईल. ज्यांचं बँक खातं कनेक्ट नाही अशा महिला आहेत, अशा अनेक महिला आहेत की ज्यांचं अपात्र होऊ शकतं. अशा जवळपास 9 लाख महिलांची संख्या जी आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे आजचा हा हप्ता वितरित होत असताना काही महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरतील, त्यामुळे साहजिकच आहे की संख्या कमी ठरण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं तर डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या, त्यातील 5 लाख महिला ज्या आहेत त्या कमी झाल्या होत्या. त्यामुळे जानेवारी अखेर 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला होत्या आणि यातील आणखी काही जवळपास 4 लाखाच्या आसपास महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे 2 कोटी साधारणतः 31-32 लाखाच्या आसपास हा आकडा जो आहे तो येण्याची दाट शक्यता आहे, कारण निवडणुकांच्या काळामध्ये सरकारच्या वतीने ह्या योजना राबवत असताना फार जे आहे ती चौकशी केली नव्हती किंवा जे काही तपासणी आहे ती केलेली नव्हती.
ठीक आहे,
आता सगळ्या खात्यांची आहे ती फेरतपासणी सुरू झालेली आहे, त्यामुळे साधारणतः 9 लाख महिला अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज संध्याकाळी जर सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे गेले तर नेमके किती महिला यातून अपात्र ठरलेल्या आहे हे स्पष्ट होईल.
हो
तर मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही सुरू तर झालेली आहे या ठिकाणी, परंतु यामध्ये बरेच बदल झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पात्रता आणि अपात्रता बघू शकतात. यामध्ये नियमांचा त्यांनी बदल केलेला नाहीये, जे नियम आधी आहेत तेच ठेवलेले आहेत, परंतु आता त्याच्यामध्ये अपात्र करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास 9 लाखापेक्षा 9.5 लाख 10 लाखापर्यंत त्यांनी या ठिकाणी बहिणी या ठिकाणी जे आहेत ते अपात्र केलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच बहिणींना आता याचा फायदा होणार नाही. ज्यांच्या घरी कार आहे, ज्यांच्या घरी या ठिकाणी जमीन आहे, या ठिकाणी बघा त्यात पात्रता काय होती हे दिलेलं आहे त्यांनी. राज्यातील महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. जे बाहेरचे यांनी फॉर्म भरला होता ते सुद्धा या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला याच्यामध्ये केवळ एक कुटुंबातील अविवाहित महिलांचा समावेश होता, तर बाकीचे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी वगळण्यात आला आहे. किमान वयाची 21 वर्ष आणि कमाल 65 वर्ष. लाभार्थ्याचं स्वतःचा आधार खातं बँकेला लिंक असावं. ज्यांचे लिंक नव्हते तेही या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. लाभार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न जे होतं 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. अपात्रता बघा कशामुळे होती तुमची. ज्या कुटुंबात 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न आहे त्यांचं या ठिकाणी अपात्र आहेत. कुटुंबाचे सदस्य आयकर आता त्यामध्ये बघा त्यांनी बरंच काही दिलेलं आहे. ज्यांची कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, जे जॉब करतायत या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न आहे, जे या ठिकाणी इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतायत, या ठिकाणी बऱ्याच ज्याच्या घरी ट्रॅक्टर वगळून बाकीचं जे चार चाकी वाहन असेल तर तुम्हीही याच्यामधून अपात्र होणार आहेत. तर अशा पद्धतीने जवळपास 10 लाखापेक्षा जास्त बहिणी या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बाकीच्यांना या ठिकाणी 3,000 रुपये महिना जो आहे तो पडायला चालू झालेली आहे. त्यामध्ये मागच्या 2 महिन्याचा म्हणजे 8वा आणि 9वा हप्ता जो आहे तो या ठिकाणी पडत आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.